नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi YouTube चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आलेली आहे. तर 335 कोटी रुपये अतिवृष्टीचे अनुदान मंजूर झालेले आहे. तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. तर त्या अगोदर शेतकऱ्यांना आपली KYC पूर्ण करायची. तर हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल आणि व्हिडिओ नक्की शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या शकता की इथे दाखवलेले आहे की नैसर्गिक आपत्तीग्रस्त 5.30 लाख शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची पीक नुकसान भरपाई मदत देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही बातमी आलेली आहे. तर आपण इथे खाली बघू शकतो की दाखवल्याप्रमाणे नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या अंतर्गत 5,30,045 शेतकऱ्यांना 535 कोटी रुपये देण्यात येणार आहे. तर यामध्ये रक्कम थेट जी की आपत्तीग्रस्त शेतकरी यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशी माहिती पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे. तर याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यास शासन नेहमीच प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती पीक नुकसानीपोटी मार्च 2023 पासून 9,307 कोटी रुपये इतकी रक्कम DBTद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेली आहे, अशी माहितीसुद्धा त्यांनी देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण तर मकरंद जाधव काय म्हणाले, तर येथे बघू शकतात की नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकरी प्रती राज्य शासन संवेदनशील आहे. तर या शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई रक्कम तातडीने मिळावी यासाठी मदत व पुनर्वसन विभाग दक्ष आहे. राज्य शासनाने विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीपोटी 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटीची रुपयाची भरपाई वितरित केली आहे. तर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात आधार संलग्न खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की अमरावती असेल, बुलढाणा जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, संभाजीनगर, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली, नांदेड, जालना, धाराशिव अशा कोकण विभागात पालघर जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, ठाणे जिल्हा, रत्नागिरी जिल्हा अशा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत देण्याचा माहिती त्यांनी दिलेली आहे. तर येथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात. तर लवकरच शेतकऱ्यांची KYC पूर्ण करून शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.